Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातले अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. एक्झाम झाल्यानंतर ज्यावेळेस रिझल्ट लागला, रिझल्ट लागल्यानंतर जे स्कोअर कार्ड आपल्याला काढायचे होते, अशा अनेक उमेदवारांचं स्कोअर कार्ड काढण्यासाठी विसरून गेलेलं आहे आणि त्यामुळं अनेक जण उमेदवार हे चिंतित आहेत की आता आम्ही स्कोअर कार्ड काढलेलं नाही आहे तर आम्ही काय करायचं. तर त्यांच्यासाठी एक Good News आहे की ते उमेदवार ज्यांनी त्यांचं स्कोअर कार्ड काढलेलं नाही आहे, अशा सर्व उमेदवारांना आत्ता स्कोअर कार्ड काढण्याची संधी आहे. एकदा स्कोअर कार्ड बंद झालं तर पुन्हा ते काढता येणार नाही. लिंक बंद झाली तर पुन्हा काढता येणार नाही. जसं सतरामध्ये सुद्धा अनेक उमेदवारांचं झालेलं होतं, त्यांना पुन्हा एक्झाम म्हणजे एक्झाम दिली, मार्क चांगले होते, पण स्कोअर कार्ड बऱ्याच जणांकडे नव्हतं ना. आत्तासुद्धा अनेक जणांनी स्कोअर कार्ड काढलेलं नाही आहे. अशा सर्व उमेदवारांनी लवकरात लवकर स्कोअर कार्ड काढून घ्यायचं, जेणेकरून पुन्हा एकदा लिंक बंद झाली तर पुन्हा ती सुरू होत नाही किंवा पुन्हा ती सुरू केल्या जात नाही. त्यामुळं तुमच्याकडे स्कोअर कार्ड जे आहे ते स्कोअर कार्ड उपलब्ध नसणार आहे. त्यामुळं आत्ता मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कमेंटमध्ये लिंक पिन करून ठेवतो, त्या लिंकवरती जाऊन तुम्ही तुमचं स्कोअर कार्ड आजच्या आज लगेच काढून घ्या. लिंक अजून आहे, एक पाच सात चार पाच पाच सात दिवस त्या ठिकाणी असेल, त्याच्यावरती ते दिलेलं नाही आहे, परंतु स्कोअर कार्डला तुम्हाला आत्ता काढता येईल. ते स्कोअर कार्ड तुम्ही काढून घ्या. वेळ त्या ठिकाणी पुन्हा अशी येणार नाही, कारण अनेक जणांचं स्कोअर कार्ड बाकी होतं, मला अनेक फोन त्या संदर्भात यायचे. तर आता ही चांगली बातमी आहे, एक आनंदाची गोष्ट आहे की तुम्हाला तुमचं स्कोअर कार्ड परत एकदा काढावं लाग म्हणजे काढायची संधी उपलब्ध झालेली आहे. त्यामुळं दिलेल्या लिंकवरती जाऊन तुम्ही तुमचं स्कोअर कार्ड त्या ठिकाणी काढू शकता. आणि अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.